नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
देशभरातील सोने चांदी गलाई बांधवांचे विविध प्रश्न शासन दरबारी मांडून ते मार्गी लावण्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनच्या वतीने विटा येथे देशव्यापी महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये देशभरातील मराठी गलाई बांधव आज एकत्रित येत आपली एक जोड दाखवली. National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनच्या माध्यमातून हा मेळावा यशस्वी करण्यात आला. माहिती संघटनेचे राष्ट्रीय निमंत्रक सतीश साळुंखे व अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी यावेळी सांगितलं की गलाई बांधवांची एकजुटीची ताकद केंद्र सरकारला दाखवण्यासाठी असोसिएशनच्या पुढाकाराने गलाई बांधव व्यापारी हॉलमार्किंग यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी देशभरातील गलाई बांधवांचा देशव्यापी महामेळावा 29 आणि 30 मे रोजी विटा येथे आयोजित करण्यात आला आहे. अध्यक्ष गणपतराव पुढे म्हणाले की सर्व गलाई बांधवांनी संघटित झाले पाहिजे. त्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांना एकत्रित आणण्यासाठी हा देशव्यापी महामेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात सोने परीक्षण, चांदी आणि सोने वितळणे, व्यापारासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व साधनांसाठी आवश्यक यंत्रसामग्रीचे प्रदर्शन, विक्री आदींसह मार्गदर्शन सेमिनार आयोजित करण्यात आले. पृथ्वीराज चव्हाण, आमदार सुहास बाबर, संजय काका व गलाई असोसिएशन सेना सतीश साळुंखे व गणपतराव पुदाले असोसिएशनचे सचिव संजय माने, संचालक महादेव सुर्वे मान्यवर या कार्यक्रमास आणि गलाई बांधव सर्व राज्यातील उपस्थित होते.
आज ह्या मेळाव्याचा किंवा तुम्ही एक्झिबिशन म्हणा, हे दोन्ही एकाच ठिकाणी ठेवायचा उद्देश एवढाच आहे की लोकांना एक तर आपली शक्ती आमच्या सरकार दरबारी दाखवायची एक संधी. आज येणार आहेत प्रल्हाद जोशी, जे Ministry of Consumer Affairs, Renewable Energy आणि फूड डिस्ट्रीब्युशन, हे तिन्ही विभागाचे ते मोठं स्थान आहे त्यांचं. आणि कंझ्युमर अफेअर्समध्ये आम्ही मोडतो, म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड जे आहे ते आमच्या सर्व हॉलमार्किंग असो किंवा रिफायनिंग असो, त्याच्यासाठी त्यांचा मेन पद आहे. आणि एवढी लोक ह्या संख्येत इथं उपस्थित झाले, त्याचा उद्देश एवढाच आहे की त्यांना काय उद्या केलं पाहिजे, कुठली मशिनरीमध्ये अपग्रेडेशन पाहिजे, कसं उद्या गव्हर्नमेंटचे पॉलिसीज होणार आहेत, यासाठी उद्या आम्ही एक सेमिनार घेतला आहे. आणि आजसुद्धा तुम्ही थोड्या वेळात बघताय, आता तयारी बऱ्यापैकी झालेली आहे आणि मेळाव्यात सुद्धा तुम्ही गर्दी बघताय. त्याचं एकच हे दिसतंय की बाबा लोक ह्याच्यावरती अतिशय त्यांना प्रभावित झालेत आणि अजून लोक ह्याच्यात सामील होतील असं आमची अपेक्षा आहे.
बरं, आपल्या इथं आता जे खानापूर तालुक्यामध्ये जे गाळणीवाले आहेत सगळे हे बरोबर बरोबर, मायक्रो रिफाईन,
गाळणीवाले म्हणण्यापेक्षा मायक्रो रिफायनर्स म्हणा.
म्हणजे सोनं रिफाईन करणार,
हा, म्हणजे मायक्रो म्हणजे
बरोबर, रिफाईन करणार,
शुद्धीकरण करणार.
छोटे रिफायनर्स म्हणायचं.
बरोबर. पण हे आता किती लोक आपल्याकडे येऊ शकतात?
रिफायनरी आता आजचा अंदाज तरी मला वाटतं एक 5,000च्या वर तरी येतील असा अंदाज आहे.
ठीक, जे असा अंदाज.
का मला आम्ही तर 3,000च्या खुर्च्या लावलेत, मागं आता किती आहेत मला माहीत नाही, पण चांगला प्रतिसाद आहे.
Yes sir, yes yes yes, thank you sir.
या संधीचा फायदा देशातील प्रत्येक गलाई बांधवांनी घ्यावा आणि ही आपल्याला जी संधी मिळाली त्या संधीच्या सुवर्ण संधीत कसं परिवर्तन होईल त्या दिशेने आपण सर्वांनी वाटचाल केली पाहिजे, तरच आमचा एक धंदा आहे तो टिकू शकेल. नाहीतर आमच्या धंद्यापुढे आजकाल फार मोठा प्रश्नचिन्ह आहे, नाहीतर आमचा धंदा संपून जाईल.
बरं, आज आपल्या बाहेर देश राज्यामध्ये आपले लोक आहेत, तमिळनाडू, केरला, आंध्रामध्ये जे मुलं आपली तिथे शिकतात, कॉलेजला असतात, लहान गटामध्ये जातात, ते तिथं कुठं काही दिक्कत आजपर्यंत काय?
नाही नाही, काय नाही, काय
उलट आमच्याकडचे सर्वात जास्त डॉक्टर्स आणि इंजिनियर्स झालेले आहेत आपल्या भागात.
म्हणजे सगळे गव्हर्मेंट. येस,
त्याचा प्रश्न वगैरे
आता सगळी मुलं शिकलेले आहेत.
हो, बरोबर आहे.
हो.
शिकलेला किंवा प्रश्न वगैरे तसा काय
आता आमच्या ह्या धंद्यात सहसा करून मुलं याला मागत नाहीत, का तर पूर्वीचा धंदा वेगळा होता, आता सगळा मिशनरी धंदा आलेला आहे.
येस येस येस, बरोबर बरोबर आहे. पण आज लोकांना कसं झालं आहे की आज मुलं आपली तिथं शिक्षण करतात त्या भागामध्ये, बरोबर ना?
त्या हां,
त्यांचा पायदान एक वेगळा झालेला आहे, पण जुन्या लोकांचा आपला जो पायदान जो आहे तो आता रनिंगमध्ये आहे ना,
बरोबर आहे,
हो हो,
बरोबर ना? पण आपल्याला कुठं ना कुठं दिक्कत गव्हर्नमेंट तिथली पण देऊ शकते,
बरोबर आहे.
नाही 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 नाही, तसं
बरोबर? तसं काय होत नाही ना,
नाही नाही
तसं आपण भारतात आहे, आपण काय पाकिस्तानात जगायला गेलो का?
बरोबर? हां, नाही नाही, विषय त्याचा नाही आहे,
आपला आपला देशच आहे.
आपलाच देश आहे की.
हा हा, म्हणजे नाही कुठं कुठं
विषय त्याचा नाही आहे, फक्त तिथं आपल्या मुलांना कुठं दिक्कत नाही आली पाहिजे.
काय झालंय, पूर्वीचा धंदा वेगळा होता,
मध्ये.
बरोबर बरोबर.
आता धंदा वेगळा झालाय.
नाही, त्याचं एक
सुशिक्षित मुलं ह्या धंद्यात सहसा
एक मिनिट सरांना.
मिनिट, त्याचं एक उत्तम उदाहरण काय सांगतो.
हां,
आमची लोक गाळणी धंद्यातून आज प्रोग्रेस झालेत हॉलमार्किंगमध्ये. विचार करा, hallmarking centre एक खोलायचं असलं तर त्याला 1.5-2 लाखाचा इन्व्हेस्टमेंट आहे.
yes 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 yes
तुम्हाला त्याच्यात, बरं ठीक आहे, सॉरी, 2 करोडची इन्व्हेस्टमेंट आहे. त्यात तुम्हाला लोकांना एम्प्लॉयमेंट द्यायला लागतो, शिकलेल्या लोकांनाच ते होतंय ते.
yes,
आणि आज तर ते पोर्टलवरती काम करतात, पहिल्यासारखं जुन्या पद्धतीत नाही. त्यामुळं आमचे लोक कुठं प्रोग्रेस झाले हे तुम्हाला हॉलमार्किंगमध्ये आता 90% आमचे मराठी लोक आहेत हॉलमार्किंग सेंटरमध्ये.
बरोबर.
आज इथं सगळं सोनं जी दुकानात विकतायत त्यात हॉलमार्किंग आमचीच लोक करून देतात, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डच्या रेकग्निशनमुळे.
येस येस.
जाऊ त्याचा.
गलाईवाले नसेल तर काहीच होत आहे. सोन्याचा धंद्यात गलाईवाले याचा अर्थ मेल्टिंग करणारे सोनं.
नाही नाही, काय होत नाही. येस, मेल्टिंग, ज्यावेळी मेल्टिंग आपलं होतं तिथं काय.
या मेल्टिंगमध्ये तुमचं जे काय आहे हे सगळं तिथल्या पण लोकांना सपोर्ट सगळा आहे.
जरा मागे सर. आज आपला मेळावा होतोय, आपल्या मागण्या काय आहेत आणि
हो हो
हो,
म्हणजे
सरकार दरबारी आपले काय
आणि
ज्वेलर्सवाल्यांचा हे
प्रश्न आहेत ते
काही ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो,
सगळ्यांचा दबाव हे नाही काय,
हा नॅशनल गोल्ड
पण आपण
म्हणजे
सिल्वर असोसिएशनचा जो मेळावा
ज्यावेळेला संघटित झालो
आपण राजे खुशी
बोलवला आहे
त्यावेळेला ते दबाव.
आपण व्यवस्थित आहे.
त्या मेळाव्यामध्ये आमच्या लोकांच्या काय मागण्या आहेत ते आपल्या पत्रकार परिषदेमध्ये
आपल्या आपल्या राज्यामध्ये आपल्या कुठल्याही राज्यात जाऊ द्या आपण, म्हणजे तिथं आपल्या सपोर्ट सगळीकडे आहे.
हो, नक्कीच सपोर्ट होणार.
येस, 2 मिनटं सर,
आपल्याला सांगणं गरजेचं आहे. आपल्या परवाशी दिलेल्या पत्रकारमध्ये सुद्धा आपण सांगितलेलं आहे, पेपरला सुद्धा बातम्या आहेत. आमचा हे जो आता नवीन व्यवसाय म्हणजे मायक्रो रिफायनरीमध्ये आता आपला व्यवसाय मोडले गेलेला आहे.
जरा मागे.
गलाई बांधव आपण त्यांना पूर्वी म्हणत होतो, तर ह्या लोकांना आधार मिळाला पाहिजे. आपण सगळं भारतभर आहोत आणि भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये आपण आपली गलाई बांधव काम करत असताना तिथं त्यांना येणाऱ्या अडचणी, लहान जे आपली तुमची मायक्रो रिफायनर्स आहेत त्यांच्याकडे भांडवल नसते, मग त्याला मार्केटात तेवढी ताकद लागत नाही, त्याला भांडवल नसल्यामुळं धंदा करता येत नाही, मग त्याला आपल्या परतीचा मार्ग स्वीकारावा लागतो. म्हणून त्या लोकांना त्या त्या स्टेटमध्ये ह्या मायक्रो रिफायनरीसाठी लागणारे लोन्स मिळावेत, पुन्हा त्यांना नवीन नवीन मशिनरी आता आलेत त्याच्यासाठी लोन मिळावेत, किंवा व्यवसाय करीत असतील तर व्यवसायासाठी लोन मिळावेत. का तर ह्या लोनशिवाय आपल्याला आपला मायक्रो रिफायनर्स म्हणजे गलाई बांधव हा टिकू शकणार नाही. 95% असणारा हा सांगली, सातारा आणि सोलापूर दुष्काळी तालुक्यातला हा जो रिफायनर्स आपला आहे मायक्रो रिफायनर्स गलाई बांधव महाराष्ट्रीयन आहे आणि त्याची ही परंपरा 100 वर्षापूर्वीची आहे. तर ह्या परंपरेला आता कुठं नवीन शासनानं त्याच्यावर काय बंधनं आणायची किंवा मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करायचा आणि ह्या लहान लहान लोकांचा विचार केलेला नाही. मग 100-150 किलो 50 किलो पकवणाऱ्या मोठ्या मशिनरीच आणायच्या, त्या जिल्हावाईज असू द्या स्टेट वाईज असू द्या बसवायच्या आणि ह्या लोकांचा व्यवसाय संपुष्टात आणायचा. तर अशा पद्धतीनं हा व्यवसाय थांबला पाहिजे किंवा लोक उभं राहिले पाहिजेत. लाखो लोक याच्या पाठीमागं आहेत, त्याच्यामागं त्यांचे संसार मागे आहेत, किंवा उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. तर आम्हाला तुम्ही HOD code आणला, पुन्हा आमच्या संघटनेने त्याला विरोध केला आणि पुन्हा तुम्ही
ते असोसिएशन आहे, त्यामध्ये तुम्ही सभासद म्हणजे त्याचा सदस्य आहे, म्हणजे दादांच्या पश्चात तुम्ही ती परंपरा जपल्या की गलाई बांधवांचे प्रश्न असतील या मागची भूमिका.
त्याची एक पार्श्वभूमी मी सांगतो. 2020 साली आमच्या लोकांचा असा एक विचार आला होता की आपल्याला स्थानिक लेवलवरती कुठलेही मुद्दे तिथं आपल्याला सॉल्व्ह होत नाही, त्याला एकच मार्ग असतो की कुठंतरी आवाज आपण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये उचलला पाहिजे, आपली लोकं आहेत हे लोकांना सांगितलं पाहिजे किंवा गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल्सना सांगितलं पाहिजे. ते आत्तापर्यंत मागच्या 100 वर्षात ते घडत नव्हतं. अशी परिस्थिती होती की हा गलाई बांधव कोण आहे किंवा हा काम करतोय का नाही, हा कुठल्या बाजारात आहे, कुणाला दिसत नव्हतं.
प्रतापदादांनी आणि बाकी सर्व संचालक बॉडीनी असा विचार केला की आपण जाऊन, त्यावेळेला सुरेश प्रभू मंत्री होते, कॉमर्स मिनिस्टर, त्यांच्याकडे जाऊन आपण National Gems and Jewellery काउन्सिलची G ad hoc committee होती त्यात आपल्या असोसिएशनचं नाव द्यायला गरजेचं होतं. ते आम्हाला बरेच वर्ष त्याचा बरेच अडचणी आल्या होत्या, पण त्यावेळी दादानी बाकीच्या आमच्या संचालक बॉडीनी जाऊन सुरेश प्रभूंशी, संजय काकांनी त्या पाटील, संजय काका पाटील जे त्यावेळेला इथं आपले खासदार होते, त्यांनी फार आमची मदत केली. आणि आज जे बघतोय नॅशनल ज्वेलरी काउन्सिल ऑफ इंडियामध्ये मी जे आता बोर्ड मेंबर आहे, मी आपल्या त्या सर्व मायक्रो रिफायनर्सला ची प्रतिनिधी तिथं आहे माझी, ते असल्यामुळं आता लोक आपल्याला लक्ष द्यायला लागले. म्हणून कधीही आपला कुठलीही गोष्ट आता गव्हर्नमेंट कुठलाही कार्यक्रम आता ह्याच्याबद्दल घेतलं, आपल्याला सांगितल्याशिवाय कुठलाही मुद्दा इथं उचलत नाही. ही सर्वात मोठी आपली जीत आहे. नाहीतर आज आपण कुठं आहे, मायक्रो रिफायनर्स म्हणून नाव ते आम्ही दिलेलं आहे गव्हर्नमेंटला. हे असं काय उठून तरी आलेलं नाही आहे. आम्ही बसून आपला काय, आपण सूक्ष्ममध्ये कसं बसतोय, आपण स्मॉल नाही आहे, स्मॉलपेक्षा कमी आहे आपलं. आपली इन्व्हेस्टमेंट 1 कोटीच्या आत आहे. आपली लोक छोटे छोटे काम करून जगतात. आज कोणतरी 20, 30, 40, पर आज सोन्याचा दर 95,000 झालाय. आपण त्या दर्जेने आपण आपलं लोकसंख्या जास्त असल्यामुळे गव्हर्नमेंट कुठलाही निर्णय घ्यायला घाबरतंय. त्यांना माहिती आहे एवढी लोकं आहेत, एका दिवशी जर आम्ही कुठला तरी नियम काढला तर सगळं बंद होईल, डिमांड सप्लाय बंद होईल. ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न रोज चालू आहे. ही आज सुरुवात म्हणाय पाहिजे. अजून इथून खूप काम करायचं आहे. मला वाटतं पुढच्या एक 2-3 वर्षात तुम्हाला भरपूर याचा फायदा दिसेल असं माझं मत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.